नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. के के कॉईन कलेक्टर या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या किमती आणि ओरिजिनल माहिती या स्लोगनसोबत आपण काम करतोय, प्रामाणिकपणे माहिती देतोय. दोन हजार पंचवीस या सालामध्ये डिसेंबरमध्ये आता हे दोन हजार पंचवीस साल संपतंय आणि अवघे तीन महिने हे दोन हजार पंचवीस संपायला राहिलेले आहेत. आणि हे तीन महिन्यांमध्ये आपल्या बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशनच्या तारखा फिक्स झालेल्या आहेत. ते एक्झिबिशनच्या तारखा खरं तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपले सबस्क्रायबर मराठी बांधव वाढत आहेत. मला छत्तीसगड असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, विविध अशा विविध राज्यातून मला फोन येत आहेत आणि मला सगळ्यात जास्त आनंद असा होतोय की आपली मराठी माणसं इतर राज्यामध्ये सुद्धा भरपूर आहेत. आणि मग बाहेरून फोन आल्याच्या नंतर आनंद होतो आणि मग त्यावेळेस मला त्यांना सांगावं असं वाटतंय की जर तुम्ही बेळगावचे असतील, कर्नाटक असेल तर ते तिथलं एक्झिबिशन कुठं होणार आहे, गुजरातमध्ये कुठं होणार आहे, हे ते सांगण्यासाठी आजचा खास व्हिडिओ. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबरपर्यंत दोन हजार पंचवीस हे साल संपेपर्यंत आत्ता एक्झिबिशन कुठे कुठे आहेत, नाण्यांचे प्रदर्शन कुठे भरणार आहेत, हे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तरी कृपया मित्रांनो, हा व्हिडिओ कृपया स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, बँगलोर मुद्रा उत्सव दहा ते वीस ऑक्टोबरला आहे दोन हजार पंचवीस. ॲड्रेस आहे श्री गुरुराजा कल्याण मंडप, एकवीस Crescent Road, High Grounds, Bangalore, Karnataka five six double zero triple zero one. आणि याची वेळ आहे सकाळी दहा वाजता हे सुरू होईल आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे एक्झिबिशन चालणार आहे. तर मित्रांनो, हे बँगलोरमधला पत्ता दिलेला आहे. यानंतरचं जे आहे ते संपदा कॉईन एक्झिबिशन आहे अकरा ते बारा ऑक्टोबरच्या दरम्यान दोन हजार पंचवीसमध्येच. हे ऑर्गनाईज केलं आहे ग्वाल्हेर कॉईन सोसायटीनं, ॲड काला विठू पडव, लस्कर, ग्वाल्हेर, मध्य प्रदेशमध्ये आहे चार सात चार डबल झिरो दोन. आणि याची वेळ सेमच आहे दहा A M to six P M, म्हणजे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. यानंतरचं जे आहे कॅनपेक्स दोन हजार पंचवीस सतरा ते ऑक्टो अठरा ऑक्टोबरच्या दरम्यान हे एक्झिबिशन आहे. पत्ता आहे E K Narayan Memorial Museum Hall, Burnassery, Kannur. आणि वेळ सेम आहे दहा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजे वाजेपर्यंत. यानंतरचं पुल पुढचं एक्झिबिशन आहे कोलकाता हॉबी डीलर्स असोसिएशन एक्श एक्सपो यांनी हे केलेलं एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान. आणि पत्ता आहे Haldiram Banquet Hall, Ashutosh Chaudhary Ave, Ballygunge Park, Ballygunge, Kolkata W B seven triple zero one nine. आणि सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत याच वेळेमध्ये कोलकातामध्ये एक्झिबिशन आहे.
यानंतर आहे जयपूर इंटरनॅशनल कॉईन फेअरने आयोजित केलेलं सात ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ऑर्गनाईज केले फाल्कन कॉईन गॅलरीनं आणि ॲड्रेस आहे Strata Circle, Central Park Jogging Path, Rambagh, Jaipur, Rajasthan three zero two double zero one आणि हे सुद्धा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच्या दरम्यान आहे. यानंतरचं आहे हायपेक्स दोन हजार पंचवीस, चौदा ते सोळा नोव्हेंबर दरम्यान. अ, याचा ॲड्रेस जो आहे Federation of Telangana Chamber of Commerce and Industry, Pragati Printers Lane, Red Hills, Hyderabad पाच झिरो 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 फोर. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वेळेत अ, हे होणारं एक्झिबिशन आहे अ, हैदराबादमध्ये. यानंतरचं आहे सुरतमध्ये, गुजरातमध्ये होणारं कॉइनेक्स सुरत दोन हजार पंचवीस. हे आहे अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान आणि अ, पत्ता आहे कृषी मंगल Hall, near old near old Majura Gate, Ring Road, Surat, गुजरातमध्ये आहे three five nine five double zero one आणि सकाळी दहा ते सहा याच वेळेत हेही एक्झिबिशन होणार आहे. यानंतरचं पुढचं आहे कोटामध्ये. अ, कोटामधलं जे आहे ते अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान दोन हजार पंचवीसमध्येच. ॲड्रेस आहे माहेश्वरी भवन, झलवाल रोड, छत्रपुरा, अ, धनमंडी, कोटा, राजस्थान तीन दोन चार डबल झिरो पाच. दहा ते सहा याच वेळेमध्ये हे ही एक्झिबिशन होणार आहे. तर आपल्या सर्व बांधवांना, राजस्थानमधून जेवढे फोन आले होते त्या सर्वांना विनंती आहे की आपण कोटामध्ये हे एक्झिबिशन पाहू शकता. यानंतरचं जे आहे ते मुद्रा दोन हजार पंचवीस, सात नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबरच्या दरम्यान. पत्ता आहे श्री शंकरा Hall, near overbridge, M G Road, Vadakke Malam Brahmaswamy, Thrissur, Kerala six eight triple zero one. दहा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान हे केरळामध्ये होणारं मुद्रा अ, उत्सव कॉईन एक्झिबिशन आहे. त्यानंतरचं पुण्यामधलं आपल्या महाराष्ट्रीय बांधवांसाठी आनंदाची बातमी, कॉइनेक्स पुणे दोन हजार पंचवीस सादर करतं एकोणीस ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आणि याचा पत्ता आहे सोनल हॉल, कावेरी रोड, पुणे, कर्वेनगर, पुणे, महाराष्ट्र चार एक एक शून्य शून्य चार. आणि याही एक्झिबिशनची वेळ दहा सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. ही आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी बांधवांसाठी एक पर्वणीच म्हणावं लागेल, डिसेंबरमध्ये आहे. त्यानंतर बिकानेर मुद्रा उत्सव दोन हजार पंचवीस एकोणीस ते एकवीस डिसेंबरमध्ये आहे. श्रीमेध क्षत्रिय स्वर्णकार भवनमध्ये आहे, नियर गुरुद्वारा राणी बाजार, धोबी तलई, बिकानेर, राजस्थान तीन तीन चार डबल झिरो एक. सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये बिकानेर, राजस्थानमध्ये हे आपलं कॉईन एक्झिबिशन पार पडणार आहे.